नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट म्हणजे पंधरा मिनिटात बनणारा चटपटीत नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं साधारण एक वाटी मोठी बेसन घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं हळद आणि ओवा टाकलेला आहे अर्धा चमचा आणि दोन चमचे मी इथं लाल तिखट टाकले आणि अर्धा चमचा मिरी पावडर आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचे. लहान मुलं असतील तर प्रमाण थोडं कमी करा, मोठी असेल तर हिरव्या मिरच्या चिरून जरी घातल्या तरी हे खूप छान होतं. आता थोडं थोडं पाणी करत हे बॅटर मस्तपैकी मिक्स करून घ्या. आपल्याला जास्त घट्ट बॅटर नको आहे. पाहू शकता हे किती कसं थिक आहे ते, जास्त घट्ट नाही आहे. आता मी इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेला आहे. इथं तुम्ही मुलांच्या मुलं खात नसतील त्या भाज्या किंवा गाजर किंवा ढोबळीसुद्धा इथं टाकू शकता. फक्त त्याचं बारीक चिरा त्या, जास्त मोठ्या काही चिरू नका. आता हे छान मिक्स करून घ्या आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा टाकायचा आहे. मीठ शेवटी टाकल्यामुळं काय होतं, तुम्हाला पिठाचा अंदाज येतो आणि मिठाचं प्रमाण अगदी अचूक अचूक टाकलं जातं. आता हे बॅटर आपण मिक्स करून बाजूला ठेवून देऊया थोडा वेळ. तोपर्यंत आपण ब्रेड चिरून घेऊया. आता इथं मी दोन प्रकारे चिरून घेतलेलं आहे. तुम्ही नाही चिरला, अखंड ब्रेड जरी ठेवला तरी काहीच हरकत नाही आहे, कारण टेस्ट तर सगळ्याची सेम येणार आहे. आता बॅटरसुद्धा रेडी आहे आणि आपले ब्रेडसुद्धा चिरून रेडी झालेले आहेत आणि इकडे तवासुद्धा मस्त गरम तापलेला आहे. आता त्याला सगळ्या बाजूनी तेल सोडा, गॅस मोठा ठेवून तवा तापवा, नंतर गॅस थोडासा बारीक करा. सगळे ब्रेड सगळ्या बाजूने जसे तुम्हाला ॲडजस्ट होतील तसे तुम्ही टाकून घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याला दोन्ही बाजूनी कांदा टोमॅटोचं बॅटर, भाज्यांचं बॅटर हे लागलं गेले पाहिजे, नाहीतर सगळं फक्त बेसन लागेल आणि खाली भाज्या तशाच राहतील. ठीक आहे, आता सगळे ब्रेड टाकून झाल्यानंतर गॅस बारीक करा आणि झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनटं तरी तुम्ही हे ठेवायचं आहे. पहा, आता वरचं बॅटर संपूर्ण सुकलं आहे, याचा अर्थ आपलं बेसन शिजलं गेलेलं आहे. आता मी पुन्हा त्याच्यावर थोडंसं तेल सोडते आणि हे सगळे जे आहेत हे पलटी करून घेते. तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही ब्रेडला ब्रशने सुद्धा तेल लावून घेऊ शकता. ठीक आहे, मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही तूप लावा किंवा बटर लावलं तरी काहीच हरकत नाही आहे. आपला हा बनणारा नाश्ता जो आहे तो अगदी पंधरा मिनटात बनवून रेडी होऊन जातो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला जर कडक करायचे असेल तर तुम्ही झाकण ठेवू नका आणि जर मऊ करायचे असेल तर झाकण ठेवा दोन मिनटं. पहा, एकदम छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. कडक ठेवायचे असेल ना तर गॅस बारीक करून तसंच तुम्ही ठेवू शकता, झाकण न ठेवता. आता आपले ब्रेड एकदम रेडी आहे.
तोपर्यंत मी आता दुसरा घाणा हे ब्रेड काढते आणि आपला दुसरा ब्रेडचा घाणा करून घेते. ठीक आहे, पहा आपले मस्तपैकी ब्रेड रेडी झालेले आहेत. पंधरा मिनटात बनणारा हा नाश्ता. तुम्ही सॉस मेयोनीज देऊ शकता. मी इथं दूधसुद्धा दिलेलं आहे बोर्नव्हिटाचं, मुलांना देते म्हणून. चहाबरोबरसुद्धा झटपट बनणारा नाश्ता आहे. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा सांगा. अशा नवीन नवीन रेसिपी पाहिजे असेल तर Aarti's Kitchen चॅनलवर जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.